इथे आपल्याला भारतीय शिल्पकलेचे उत्तम उदाहरण पाहावयास मिळते. या लेण्यातून भारताच्या बुद्ध काळातील कला व संस्कृतीचे दर्शन घडते. चैत्यगृहाच्या दोन्ही बाजूस भिंतीत मिथुन शिल्पे कोरलेली आहेत. देश विदेशातील पर्यटक आलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे कान्हेरी लेण्यातील सर्वात उल्लेखनीय चैत्यगृह असून सातवाहन ही लेणी काळाकुट्ट दगड तासून बनवलेली आहेत. मोठ्या गुफांमधून परिषदा भरवल्या जात असत. येथे स्तूप. नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील प्राचीन कान्हेरी लेणीला. बोरिवली स्थानकापासून इथे येण्यासाठी शेअर रिक्षा उपलब्ध आहेत. उद्यानात प्रवेश करण्यासाठी डाव्या बाजूने पुढे गेले असता आपल्याला तिकीट घर लागते. उद्यानात प्रवेश करताच आपल्याला कान्हेरी लेणीकडे जाण्यासाठी खाजगी तसेच बेस्ट बस उपलब्ध आहेत. बसचे तिकीट प्रत्येकी पंधरा रुपये आहे. कान्हेरी लेणी ही संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून सहा किलोमीटर अंतरावर आहेत. कान्हेरी लेणीजवळ पोहोचताच आपल्याला समोरच येथील स्थानिक रहिवाशांकडून फळे विक्रीसाठी लावलेली दुकाने पाहायला मिळतात. पुढे काही अंतरावर गेल्यावर आपल्याला भारतीय पुरातत्व विभागाकडून कान्हेरी लेणीच्या नावाचा फलक व त्याची माहिती दर्शवणारा फलक पाहायला मिळतो. दगडी पायऱ्या चढून पुढे गेल्यावर आपल्याला एक तिकीट घर लागते. इथे लेणी पाहण्यासाठी तिकीट काढावी लागते. कान्हेरी लेणी पाहण्याची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत आहे. तिकीट काढून पुढे गेले असता आपल्याला कान्हेरी लेणीची माहिती सांगणारा फलक व दिशा दर्शवणारा फलक पाहावयास मिळतो. कान्हेरी लेणी भारतातील सर्वात प्राचीन आणि विशाल समूहापैकी एक आहेत. या लेण्यांचा विकास इसवी सन दुसऱ्या शतकापासून ते अकराव्या शतकापर्यंत झालेला दिसून येतो.
कान्हेरी लेण्यामध्ये एकूण एकशे नऊ लेणी आहेत. आता आपण आलो आहोत लेणी क्रमांक एक इथे. कान्हेरी लेणी समूहातील हे लेणे अपूर्ण चैत्यगृह असून लेण्याच्या रचनेवरून लेणी खोदण्याच्या प्रक्रियेचे अवलोकन करता येते. उंचीवरील चैत्यगृहात पोहोचण्यासाठी दगडी पायऱ्या खोदलेल्या आहेत. स्तंभ असलेले प्रारंग, चौरस स्तंभयुक्त दोन व्हरांडे आणि चैत्यगृह अशी संरचना दिसून येते. या लेण्यातून भारताच्या बुद्धकाळातील कला व संस्कृतीचे दर्शन घडते. व्हरांड्यात बाह्य बाजूस असलेल्या स्तंभाची रचना चौरस पायावर अमलाकार शीर्ष अशी दिसते. कान्हेरी या शब्दाचा उगम कृष्णगिरी म्हणजेच काळा डोंगर पाषाण या पाली नावापासून झाला. ही लेणी काळाकुट्ट दगड तासून बनवलेली आहेत. आता आपण आलो आहोत लेणी क्रमांक दोन येथे. यात पुढील बाजूस विस्तृत आवार आणि बाह्य भागात पाण्याची टाकी खोदलेली आहेत. अनेक लेण्यांचा समूह असलेल्या या लेण्यात तीन चैत्यगृह आणि विहार अशी रचना दिसते. लेण्यांच्या भिंतीवर इसवी सनाच्या सहाव्या सातव्या शतकात तपस्या, ध्यान आणि धम्मचक्र परिवर्तन आदी स्वरूपातील बुद्ध प्रतिमा कोरल्या गेल्या आहेत. लेण्यातील विहारांमध्ये पायऱ्या चढून वर गेल्यावर मोकळे आयताकार सभागृह, त्यात बसण्यासाठी भिंतीत कोरलेले बाक अशी संरचना आढळते. पाषाणात कोरलेल्या पायऱ्यांवरून प्रवेश करताना सिंह आणि भारवाहकांचे स्तंभशीर्षे असलेले दोन विशाल स्तंभ आवारात उभारलेले दिसतात. लेणी क्रमांक तीन हे कान्हेरी लेण्यातील सर्वात उल्लेखनीय चैत्यगृह असून सातवाहन राजा यज्ञश्री सातकर्णी याच्या कारकिर्दीत दोन व्यापारी बंधू गजसेन आणि गजमित यांनी या लेण्यांचे निर्माण करून घेतला असे लेण्याच्या बाह्य भागातील उजव्या स्तंभावर कोरलेल्या ब्राह्मी शिलालेखात नमूद केले आहे.
चैत्यगृहाच्या द्वाराच्या दोन्ही बाजूस भिंतीत दानी युगल अथवा मिथुन शिल्पे कोरलेली आहेत. इथे आपल्याला भारतीय शिल्पकलेचे उत्तम उदाहरण पाहावयास मिळते. चैत्यगृहाच्या दाराच्या दोन्ही बाजूस भगवान गौतम बुद्धांच्या भव्य अशा मूर्ती कोरलेल्या पाहायला मिळतात. चैत्यगृहाच्या द्वाराच्या दोन्ही बाजूस भिंतीत दानी युगल अथवा मिथुन शिल्पे कोरलेली आहेत. इथे आपल्याला भारतीय शिल्पकलेचे उत्तम उदाहरण पाहावयास मिळते. कान्हेरी लेणी पाहण्यासाठी देश विदेशातील पर्यटक आलेले आपल्याला पाहायला मिळतात. लेण्याच्या मुख्य भागात स्तूप, स्तंभयुक्त व्हरांडा, गजपृष्ठाकार सभागृह अशी रचना आहे. स्तूपावर एकेकाळी लाकडी छत्रावळी होती, जी कालांतराने नष्ट झाली. प्रवेशद्वाराच्या वरती हवा व उजेड येण्यासाठी दालने कोरलेली पाहावयास मिळतात. कान्हेरी लेण्यांचे स्थापत्य हे प्राचीन भारतीय कारागिरांच्या कौशल्याचा आणि कारागिरीचा पुरावा आहे. चैत्यगृहातील सुरुवातीच्या काही स्तंभांच्या शीर्षभागी हत्तीवर आरूढ युगल शिल्पे, हत्ती स्तूपाला किंवा बोधिवृक्षाला वंदन करताना अशी शिल्पे कोरलेली दिसतात. चैत्यगृहाचा अंतर्भाग दोन बाजूस उभ्या सुशोभित स्तंभामुळे तीन भागात विभागलेला दिसतो. सुमारे तीस कोरीव स्तंभ व मधोमध स्तूप असलेल्या या चैत्यगृहाच्या सभोवताली प्रदक्षिणापथ कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रदक्षिणापथावरून चालत असताना आपल्याला अष्टकोनी स्तंभावर केलेले नक्षीकाम तसेच दगडात कोरलेले छत, भिंत, दगडी पाया हे सर्व शिल्पकलेचे उत्तम उदाहरण पाहावयास मिळते.
खडक कापून त्यावर विविध प्रकारचे नक्षीकाम केलेले अष्टकोनी स्तंभ आपल्याला पाहायला मिळतात. लेण्याच्या स्तंभावरील शिलालेखात भद्रावणीय या बुद्ध संघाचा तसेच लेणे निर्मितीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या अनेक बौद्ध भिक्खू, गवंडी, पाथरवट, निरीक्षक अशा अनेकांची नावे कोरलेली आहेत. लेणी क्रमांक चार येथे जाण्यासाठी दगडी पायऱ्या कोरण्यात आल्या आहेत. इथे अखंड दगडात कोरलेले एक सपाट छतयुक्त गोलाकार चैत्य आहे. व्हरांड्याच्या स्तंभांना चौकोनी पायऱ्या कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. येथील स्तूपावर व भिंतीवर भगवान गौतम बुद्धांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. गजबजलेल्या शहरापासून दूर अरण्यात कोरलेल्या या लेण्यांचा वापर बौद्ध धर्मीय श्रमण यांना राहण्यासाठी, अभ्यासासाठी आणि ध्यान साधनेसाठी केला जात असे. प्रत्येक लेणीजवळ आपल्याला छोटे मोठे जलकुंभ पाहावयास मिळते. पुरातन काळात पावसाचे पाणी विशेष प्रकारे वळवून पाण्याच्या मोठ्या टाक्या भरल्या जात असत. इथे आपल्याला उत्कृष्ट जलव्यवस्थापनाचे उदाहरण पाहावयास मिळते. काळ्या पाषाणामध्ये कोरलेल्या या लेणीमध्ये जाण्यासाठी दगडी पायऱ्या कोरल्या आहेत. समोर दोन अष्टकोनी स्तंभ व दोन्ही बाजूला असलेल्या व्हरांड्यामध्ये बसण्यासाठी दगडी बाक कोरले आहेत. आतमध्ये एक गर्भगृह आहे. सूर्यप्रकाश व हवा आत येण्यासाठी एक खिडकी कोरलेली आपल्याला पाहायला मिळते.
लेणी क्रमांक सदुसष्ट मध्ये जाण्यापूर्वी समोरच दगडात कोरलेला बाक पाहायला मिळतो. लेण्यात समोर व्हरांड्यामध्ये अष्टकोनी स्तंभ, पायऱ्या आणि वेदिका अलंकृत पट्ट आहे. कलाशैलीनुसार हे लेणे इसवी सन सहाव्या सातव्या शतकात कोरले असावे. अनेक शिल्पांनी अलंकृत या विहारामध्ये सभागृह, व्हरांडा आणि समोर प्रांगण अशी संरचना दिसते. व्हरांड्याच्या भिंतीवर सुद्धा अशाच प्रकारच्या प्रलंबपादासन, धर्मचक्र परिवर्तन, मानुषी बुद्ध तसेच मैत्रेय प्रतिमा कोरल्या आहेत. मंडपाच्या दोन्ही बाजूस दोन शयनकक्ष आहेत. मंडपाच्या भिंतीवर उभ्या तसेच आसनस्थ मुद्रेतील बुद्ध प्रतिमा कोरल्या आहेत. शयनकक्षात बसण्यासाठी दगडी बाक तयार केलेले आपल्याला पाहायला मिळतात. बहुधा ध्यान व चिंतन करण्यासाठी या शयनकक्षाचा उपयोग होत असावा असा अंदाज येतो. बौद्ध भिक्षूंच्या निवासासाठी कोरण्यात आलेल्या या विहाराची रचना आयताकृती सभागृहाप्रमाणे आहे व त्याच्या भिंतीमध्ये दोन्ही बाजूला बसण्यासाठी आसनपट्टे व शयनकक्ष आहेत. लेणीच्या बाहेरील बाजूस खोदलेल्या जलकुंडावर ब्राह्मी लिपीतील इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात कोरलेले शिलालेख दिसतात. त्यातील उजवीकडील शिलालेखात ते जलकुंड चेमूलचे आताचे चौल जिल्हा रायगड येथील रोहिणीमित्र या सुवर्णकाराचा पुत्र शूलसदत्त याने दान दिल्याचा उल्लेख आहे. तर डाव्या बाजूच्या लेखात सोपाऱ्याचा व्यापारी आणि सामान्य उपासक असलेल्या समीक याने हे जलकुंड दान दिल्याचा उल्लेख आहे. इथे आपल्याला मोठे जलकुंड पाहायला मिळतात.
आता आपण आलो आहोत लेणी क्रमांक अकरा येथे. हे कान्हेरीतील विशाल लेणे असून दरबार लेणे या नावानेही प्रसिद्ध आहे. दगडी पायऱ्यांवरून प्रवेश करताच आठ अष्टकोनी स्तंभ आणि दोन अर्धस्तंभाधारित मंडप आणि मुख्य सभागृह दिसते. संपूर्णपणे दगडात कोरलेल्या या स्तंभावर सुरेख नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. व्हरांड्याच्या उजवीकडे मागील बाजूस व्याख्यान मुद्रेतील बुद्ध प्रतिमांचे अंकन केले आहे. सभागृहाच्या मध्यवर्ती भागात मुख्य गर्भगृहात धर्मचक्र प्रवर्तन मुद्रेतील बुद्ध प्रतिमा दिसते. दरबार हास किंवा प्रार्थना सभागृह म्हणून ओळखले जाणारे हे लेणे त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण संरचनेमुळे आणि विशाल आकारमानामुळे महत्त्वाचे आहे. मुख्य सभागृहात दोन समांतर पट्ट कोरलेले आहेत. यात एक गाभारा व भिक्षूंसाठी खोल्या आहेत. संपूर्णपणे दगडात कोरलेल्या अनेक स्तंभांवर सुरेख असे नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते. हे लेणे इसवी सनाच्या नवव्या शतकात निर्माण केले असावे. सभागृहाच्या आतल्या बाजूला अनेक गर्भगृह पाहावयास मिळतात, ज्यांचा उपयोग बौद्ध भिक्खू ध्यानसाधना करण्यासाठी करीत असावेत असा अंदाज येतो.
मोठ्या गुफांमधून परिषदा भरवल्या जात असत. येथे स्तूप आहेत, त्यामुळे प्रार्थना करण्यासाठी त्यांचा वापर केला जाई. बौद्ध प्रभाव घेऊन आलेली ही लेणी कृष्णगिरी उपवनातील भव्य खडकाळ पृष्ठभागावर बरीच दुरून दृश्यमान होणारी एक विशाल वास्तू आहे. या लेण्यांमधून भारताच्या बुद्धकाळातील कला व संस्कृतीचे दर्शन घडते.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असाल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.